सर, एक नवीन बिझनेसची कल्पना डोक्यात येते. एज्युकेशन फील्डमध्ये करायचं आहे म्हणते, ऑक्टागॉन अबॅकस म्हणून. सर्व मुद्दे तर तयार झालेत, पण ग्रोथसाठी काय करावं तेच कळत नाही आहे. म्हणून एखादा कन्सल्टंट घ्यावा का असे विचार चालू आहेत.
अवश्य. आणि आपल्याकडे भरपूर लोक आहेत. आपले जी बी एनचे मेंबर्सच आहेत ना योगेश कुलकर्णी सर. ते फक्त बिझनेससाठी लागणारी मदतच नाही, पण ते पाचपट बिझनेस तुमचा कसा वाढेल याबद्दलही माहिती देतील. तुमच्या एम एस एम ईबद्दलचे प्लान्स, लोन्स कसे मिळू शकतील याबद्दलची माहितीसुद्धा देतील. मग बोलून घेऊया त्यांना प्रत्यक्षात आणि त्यांच्याकडूनच ही माहिती घेऊया.
तुमच्या सगळ्या एम एस एम ई ओनर्सचे सर्व प्रॉब्लेम्स आम्ही जाणतो आणि तुमच्या सगळ्यांच्या सात समस्या आहेत. पहिली समस्या, अनसेक्युअर्ड लोन तुम्हाला मिळत नाही रिलायबल सोर्सकडून. दुसरी समस्या, इन्स्टंट मशिनरी इक्विपमेंटचं फायनान्स मिळत नाही कारण तुमच्याकडं सेक्युरिटी नाही आहे. तिसरी समस्या, बऱ्याच जणांचे सिबिल ब्रेक झालेले आहेत, त्यामुळं बँक उभ्या करत नाही आहेत. चौथी समस्या, तुमच्याकडं तुमच्या बिझनेसची हेल्थ चेक टेस्ट तुम्ही कुणी घेतलेली नाही आहे आणि तुमच्याकडं बिझनेसचं vision, mission clearly laid down नाही आहे. तुम्हाला गव्हर्नमेंटच्या दोन हजार नऊशे नव्वद योजनांपैकी किती योजना ॲप्लिकेबल आहेत हे माहीत नाही आहे आणि एक्सपोर्टच्या अपॉर्च्युनिटीज कशा टॅप करायचा याच्या संदर्भात.